वीसघरपर्यंत साधारणतः 30 ते 32 किलोमीटरचा रस्ता ह्या ठिकाणी कामकाज चालू आहे. कुठच्या यंत्रणेमार्फत काम चालू आहे याचा कुठचाही नामफलक ह्याने ह्या ठिकाणी लावलेला नाही. मनमानी पद्धतीनं ह्या ठिकाणी JCB असेल, पॉकलेन असेल, मशीन लावून तिथल्या ज्या चांगल्या सुरीतल्या मोऱ्या होत्या त्याने उकरून टाकल्या. कुठच्याही परिस्थितीत ह्या ठिकाणी सुरक्षिततेची काळजी घेतलेली नाही आहे. रस्ता अर्ध्यापेक्षा जास्त उकरून टाकल्यामुळे एकेरी वाहतूक चालू आहे. एकेरी वाहतूक चालू असताना ह्या ठिकाणी जो सुरक्षिततेची काळजी घेणं गरजेचं होतं, त्या ठिकाणी झेंडे दाखवण्यासाठी माणसं ठेवणं गरजेची होती, ती ह्या लोकांनी ठेवलेली नाही. आज ह्या ठिकाणी मोटरसायकलमधून जाणारे लहान मुलं असतील, वाटसरू असतील, या ठिकाणी सकाळच्या वेळी कामाला जाणारे आमचे तरुण असतील, धुळीचा ह्या ठिकाणी त्यांना सामना करावा लागत आहे. जवळपासची घरं आहेत, त्यांच्या घरामध्ये धूळ जात आहे आणि कुठच्याही प्रकारचे खोटे गुन्हे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दाखल केलेले आहेत. माझ्यासमोर जर बघितलं तर ह्या ठिकाणी साधारणतः 500पेक्षा जास्त माती ह्या कॉन्ट्रॅक्टरनी ह्या ठिकाणी आणून डंप केलेली आहे विविध ठिकाणी. आणि आता जर तहसीलदारांची भेट घेतली तर तहसीलदार म्हणतो ह्याला मला काहीच माहीत नाही. ह्या तहसीलदाराला त्या पदावर राहण्याचा क्षणभरही अधिकार नाही आहे. समोर ह्या ठिकाणी डंपर आहे. मी तासाभरापूर्वी त्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही या ह्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई करा, मात्र त्यांच्याकडून अजून कुठच्याही प्रकारची लोक ह्या ठिकाणी अधिकारी येत नाहीत. आमची एवढीच आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे, रस्त्याची गरज सर्वांनाच आम्हाला आहे, सुरक्षिततेची आवश्यक ती काळजी घ्यावी आणि तदनंतर रस्त्याला त्या ठिकाणी सुरुवात करावी असं आमचं मत आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कार्यकर्ते आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत. अशा खोट्या केसीत पोलीस बळाचा वापर करून आम्हाला या ठिकाणी घाबरण्याची काही गरज नाही. आमचं हे आंदोलन जे आहे ते जनतेसाठी आहे. जनतेकडून ज्यावेळी आम्हाला विविध प्रकारचे फोन यायला लागले, भेटायला लागले आमच्या विविध पदाधिकाऱ्यांना, त्यावेळी जनतेसाठी आम्ही ह्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आम्हाला अटक करू दे, गुन्हे दाखल करू दे आणि काय करू दे, याचा आम्हाला फरक पडत नाही.
एकूण परिस्थिती.